नमस्कार मित्रांनो, Shabdartna Bhashan Academy आणि Krishnati of political leadership development कॉलेजमध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मित्र हो, Shabdartna Bhashan अकॅडमीच्या माध्यमातून आपण भाषण कौशल्याचं प्रशिक्षण देतो, राजकीय नेतृत्वाचं प्रशिक्षण देतो. एक गोष्ट आपल्याला सांगायची आहे, आपल्या या यूट्यूब चॅनलवरती तुम्ही हा जर व्हिडिओ पाहत असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून असेच प्रभावी तुमच्या व्यक्तिमत्वाला उंचीवर घेऊन जाणारे ज्ञान देणारे व्हिडिओ तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळतील. तर मित्र हो, आपला आजचा विषय आहे आणि तो म्हणजे भाषण कौशल्य का शिकलं पाहिजे, भाषण का आलं पाहिजे, प्रभावी बोलता येणं का काळाची गरज आहे, या सगळ्या मुद्द्यावरती आपण सविस्तरपणे या ठिकाणी चर्चा करणार आहोत. आणि मी तुम्हाला त्याचं महत्व आपल्या वैयक्तिक आणि सामाजिक किंवा राजकीय जीवनामध्ये किती महत्वाचं आहे हे अत्यंत मुद्देसूद तुम्हाला सांगणार आहे. मित्र हो, भाषण कौशल्य का आलं पाहिजे, प्रभावीपणे बोलता येणं ही काळाची का गरज आहे? सर्वात पहिले आपण लोकशाही राष्ट्रामध्ये राहतो. या लोकशाही राष्ट्रामध्ये भारत देशाचं संविधान असं सांगतं, the freedom of speech. तुम्हाला बोलण्याचं स्वातंत्र्य आहे आणि तुमच्यावरती त्या तुमच्याकडे जे असणारं ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही समाजाशी किंवा तुम्हाला जे वाटतं त्या लोकांशी सहजरित्या बोलू शकता. परंतु अनेक लोकांना बोलता तर येत आहे, परंतु काय बोलायचं, कसं बोलायचं, कशा पद्धतीने बोलायचं, कुठे बोलायचं, कुणासमोर बोलायचं, ह्या सगळ्या प्रश्नाच्या गोंधळामुळे त्याच्यामध्ये बोलण्याचा आत्मविश्वास अत्यंत कमी झालेला आहे. आणि या सगळ्या गोष्टीमुळे कुठेतरी प्रॉब्लेम्स निर्माण होत आहेत, संवाद कमी होतोय आणि मग स्वतःच्या सामाजिक, शैक्षणिक सगळ्या आयुष्यामध्ये कुठेतरी अडचणी येत आहेत. आणि ह्या अडचणी येत आहेत त्या म्हणजे न बोलण्यामुळे किंवा चुकीचं बोलल्यामुळे. ह्या सगळ्या गोष्टीला उत्तर आहे ते म्हणजे प्रभावीपणे बोलणं, आपलं मत, आपले विचार ठामपणे मांडणं. या सगळ्या गोष्टी का गरजेच्या आहेत? तर मित्रांनो, तुम्हाला मी एक काही महत्वाची उदाहरणं सांगतो. आपण राजकारणापासून सुरुवात घेऊया. आता आपण राजकारणामध्ये असं आपण सहजरित्या म्हणतो की तो फक्त नेता राज्यमंत्री आहे किंवा मंत्री आहे किंवा कॅबिनेट मंत्री आहे, परंतु त्याचं शिक्षण फक्त 5वी झालेलं आहे, 7वी झालेलं आहे, 10वी झालेलं आहे आणि मी डबल ग्रॅज्युएट आहे, ट्रिपल ग्रॅज्युएट आहे. ह्या सगळ्या गोष्टी आपण मांडतो आणि आपण खेद व्यक्त करतो. पण मित्र हो, तुम्ही एक गोष्ट ऑब्झर्व केलेली आहे का? ती म्हणजे त्या व्यक्तीकडे एक गोष्ट आहे आणि जी तुमच्याकडे बिलकुल नाहीये. ती म्हणजे त्या व्यक्तीला स्वतःचे विचार, स्वतःचं मत, स्वतःचे असणारे स्वप्न ही लोकांना चांगल्या पद्धतीने सांगता येतात, मांडता येतात, लोकांना पटवून देता येतात आणि लोकांना ते अपील होतात. त्यामुळे ती लोक त्या नेत्याला स्वीकारतायत. तसं तुमच्या बाबतीमध्ये आहे का? तुम्ही स्वतःला स्वीकारत नाहीये, तुम्ही स्वतःची उंची वाढवण्यासाठी प्रयत्न करत नाहीयेत. त्यामुळे कुठंतरी आपल्या आणि त्यांच्यामध्ये बदलणे आहे, आपल्या आणि त्यांच्यामध्ये एवढं अंतर आहे. त्यामुळे जो काही नेता आहे त्याचं शिक्षण कमी आहे, पण त्याचा अनुभव, त्याची बोलण्याची पद्धत, लोकांना समजून सांगण्याची टेक्निक, ह्या सगळ्या गोष्टी प्रभावी आहेत आणि म्हणून लोक त्यांच्याकडे आकर्षित होत आहेत.
अजून दुसरं उदाहरण मित्रांनो, व्यापारी लोक तुम्ही पाहितले असतील जे मोठ्या मोठ्या कंपन्या चालवतात, ते व्यापार उद्योगधंदे करतायत, ही बोलण्यामध्ये अत्यंत चतुर असतात. जी चतुर असतात ती व्यापारीच असतात. आणि अनेक असे लोक आहेत ज्यांनी व्यापारामध्ये उद्योगामध्ये बोलण्याचं कौशल्य प्राप्त केलं नाही, त्याचा कुठेतरी हळूहळू व्यवसाय डबघाईला आलेला आहे. तर मित्रांनो, तुम्ही पाहितलं असेल की ही सगळी लोक शेतकऱ्याकडून किंवा ज्यांच्याकडून माल घेतात ते अत्यंत प्रभावीरित्या बोलून त्यांच्यावरती प्रभाव टाकून अत्यंत कमी किमतीमध्ये माल घेतात आणि त्याच्यामध्ये स्वतःचा प्रॉफिट निर्माण करतात. शेतकरी पण असं करतो का? तो कधी सांगतो का? तो कधी बोलतो का की माझा माल आहे, त्याच्यामध्ये गुणवत्ता आहे, क्वालिटी आहे, सगळ्या गोष्टी आहेत, परंतु त्या गोष्टी त्या प्रभावीपणे न मांडल्यामुळे त्याचा मालाला जिथे 10 रुपये भाव मिळायचा आहे तिथे 7 किंवा 5 रुपये मिळतो आणि व्यापारी त्याच्यामध्ये स्वतःचा प्रॉफिट निर्माण करतो. या सगळ्या गोष्टी जेव्हा आम्ही पाहतो, आता आपण एक एज्युकेशन म्हणजे शैक्षणिक क्षेत्रामध्ये पाहूया. अनेक लोक आहेत मित्रांनो, IAS, IPS किंवा अनेक मोठे मोठे UPSC, MPSC मध्ये अधिकारी केले जातात किंवा प्रायव्हेट कंपन्यांमध्ये पण मोठ्या मोठ्या पदावरती एक इंटेलिजंट लोक घेतले जातात. त्यांच्याकडे एक गोष्ट कॉमन असते आणि ती म्हणजे कम्युनिकेशन स्किल, एक प्रभावी बोलण्याची कला. मीटिंग्समध्ये असेल, लोकांना हँडल करण्याच्या वेळेस असेल, तुम्ही ज्यावेळेस नोकरीसाठी गेलात त्यावेळेस तुम्हाला तुमचे डॉक्युमेंट पाहितले, सगळ्या गोष्टी पाहितल्या, पण सर्वात शेवट एक तुम्हाला परीक्षा द्यावी लागली आणि ती परीक्षा म्हणजे तुम्हाला संवादाच्या माध्यमातून, मुलाखतीच्या माध्यमातून तुम्हाला तुमचे विचार व्यक्त करावे लागले. तुम्हाला माहिती असेल, हे विचार व्यक्त करताना फक्त आपल्याकडे ज्ञान किती आहे हेच पाहितलं जात नाहीये, तर तुम्ही तुमचे विचार काय आहेत, तुमचा मानसशास्त्रीय दृष्टिकोन काय आहे, तुम्ही कसा विचार करता, तुमची फिलॉसॉफी काय आहे, तुम्ही कोणत्या विचारातून आलेला आहात, अनेक गोष्टीचा त्या ठिकाणी अभ्यास केला जातो आणि त्यानंतर तुम्हाला स्टेप बाय स्टेप बाय नोकरीमध्ये घेतलं जातं. अशा अनेक गोष्टी आहेत ज्या प्रभावी बोलण्याच्या गोष्टीमध्ये गरजेच्या आहेत. चांगला डॉक्टर कुणाला म्हटलं जातं? जो लोकांशी संवाद चांगला करतो, जो लोकांच्या आजाराबद्दल त्यांना सविस्तरपणे आणि थोडक्यात पण प्रभावी आणि मुद्देसूद माहिती सांगतो, जी समोरच्या व्यक्तीला चांगल्या पद्धतीने समजल्या जाते. ह्या सगळ्या गोष्टी का गरजेच्या आहेत? कारण प्रोफेशनल कोणतंही असून द्या, तुमचं क्षेत्र कोणतंही असून द्या, तुम्हाला उत्तमरित्या बोलता आलंच पाहिजे. आज अनेक अशी लोक आहेत जी मोबाईलमुळे किंवा या टेक्नॉलॉजीमुळे ती स्वतःच्या आतमध्ये गुंतलेली आहेत, ती स्वतःशी पण संवाद साधत नाहीयेत, त्यांचा फक्त स्क्रोलिंग करणं चाललंय. मित्रांनो, ह्या सगळ्या गोष्टी मानवी व्यक्तिमत्वाला कुठेतरी धोकादायक आहेत आणि म्हणून अनेक गोष्टी, अनेक अडचणी प्रत्येक माणसाच्या जीवनामध्ये निर्माण होत आहेत फक्त प्रभावी न बोलण्यामुळे आणि चुकीचं बोलल्यामुळे. या सगळ्या गोष्टी जर आपल्याला क्लिअर करायचं असेल तर आपण काय बोलावं, कसं बोलावं, कशा पद्धतीने बोलावं, ह्या सगळ्या गोष्टी शिकल्या पाहिजेत.
तर मित्रो, जर तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हा व्हिडिओ शेअर करा. यातून तुम्हाला जे काही शिकायला मिळालं असेल तर नक्कीच तुम्ही आपल्या व्हिडिओला लाईक करा. कमेंटमध्ये कोणत्या नवीन विषयावरती तुम्हाला व्हिडिओ पाहिजे असेल तर त्या संदर्भामध्ये पण तुम्ही नक्कीच कमेंट करा आणि आपण अशा पद्धतीने नवीन नवीन व्हिडिओ या ठिकाणी तुम्हाला सातत्याने देत राहू आणि आपण मिळून सगळे एक चांगल्या पद्धतीने एक कम्युनिटी निर्माण करूया. तर भेटूया लवकरच आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.